दाखविता माया, दाखविता माया. हे गजवदना प्रसन्न भा.
माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान न्हालं. माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान न्हालं. जशी अमृताची धारण माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार.
वाट लाजवी खुणावते धुंदीत जाऊ घर लाग. वाट लाजवी खुणावते धुंदीत जाऊ घर लाग. तसं राहीन तुझ्या संगतीला, तसं राहीन तुझ्या संगतीला. एकमेकांचा आधार माझा सोन्याचा संसार. राजा राणीचा दरबार माझा सोन्याचा संसार. राजा राणीचा दरबार, माझ्या राणीचा दरबार, राजा राणीचा दरबार.
दुनिया स्कूल जाना.
अर आभाळ देवा, तुला पडला का आमचा इसर? ए पाऊस देवा, बघ सारी सुकून गेली माझी काळी आई अन वावर. पोटा नाही भाकर, आम्हाला नाही कोणाचा आधार, झालो या निराधार.
अरे कधी फुटणार तुला पाझर आणि कधी तू धोधो बरसणार, कधी तू धोधो बरसणार.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा सरण यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई. ववाळून उधळतो जीव माय बापा, वनवायो उरी पेटला. खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
आबा, आबा ऐक की आबा.
बोल पोरा, काय म्हणतोस?
आबा, माझा वाढदिवस आला 2 दिवसावर, तर मला गोष्ट पाहिजे. तू म्हटलेला देणार म्हणून. आबा, मला बी पाहिजे. ए चिमणे, काय ग तुझं मध्ये मध्ये जवळ मागं.
बर बर, काय पाहिजे तुला?
ते सांगेन नंतर मी, पण तुम्ही देणार ना?
हा, देईन बाबा.
तुम्हासनी काय जात या होय म्हणाया. आलाय मोठा जहागीरदार, इथं घरात खायला दाना नाही आणि म्हणतय गोष्ट देतो वाढदिवसाला. घ्या रे पोरांनो पटापटा झोपा बर.
अव कशा पायताना नाही ते आज धावताय. उद्या उठून भलत संत काय मागितलं म्हणजे घरात काय हाल चालू आहे आहे ना हो? इथं दोन यायचं घ्यायला अन्नाचा घास भेटणं मुश्किल आहे.
तो नवेला विचार करूस, मी बघीन काहीतरी. झोप आता.
कालू बोंबलता पाहिजे का?
आपल्या वाडीतला गणप्या ना, तरी परवा झाडाला फाशी घेतली, तुला कळलं का रे?
अरे गड्या, मला कालच कळलं या. लय मंगळ झालं गड्या. अरे तू काय कुठं होता बाबा एवढे दिवस?
काय नाही, घे तू जरा बाहेर. चंद्र, एक विचारू का रे?
अरे विचार की.
जरा नड आली यार. पैसा असतं तर. अरे पोराचा वाढदिवस आल्या, काहीतरी पाहिजे म्हणते यार ती.
तू काय तुला वेगळं काय सांगायला का बघ. तुझी बी तीच तरा आहे, आमची बी तीच तरा आहे. या दुष्काळानं नको नको केलंय बघ.
राम राम मालक.
बोला.
लेकरा बाळाची लय हाल चालली तिची. दोन वेळेस खायला सुद्धा भेटत नाही ती. थोडं पैसे मिळाले असते तर लय मदत झाली असती तिची.
अरे सुकाळीच्या, तुझं आधीचं कर्ज फेड पहिलं. ते कोण तुझा बा देणार आहे? चल निघ.
अहो मालक आहे की, अहो थोडं बघा की काय ते. अहो बघा ना थोडं.
सर माग.
होणारा होताना जाणारा जाताना मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा निसर्ग झाले काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे देवा, काळजी रे माझ्या.
माझा वाढदिवस आला 2 दिवसावर, तर मला गोष्ट पाहिजे.
तुझं आधीचं कर्ज फेड पहिलं. ते कोण तुझा बा देणार आहे होय?
तू म्हटलं होतं देणार म्हणून. अहो मला बी पाहिजे.
तुम्हासनी काय जात या? होय म्हणा या.
पैसे असते तर
तुझी बी तीच तरा आहे, आमची बी तीच तरा आहे.
तुम्ही देणार ना?
हा.
देईन भाऊ.
आलाय मोठा जहागीरदार.
या दुष्काळानं नको नको केलं.
तुझं आधीचं कर्ज फेड पहिलं.
तुम्हाला अहो मला बी पाहिजे.
होय म्हणा या.
म्हटलं होतं देणार म्हणून.
ते कोण तुझा बा देणार आहे?
आलाय मोठा जहागीरदार.
तुझं आधीचं कर्ज फेड पहिलं.
तू म्हटलं होतं देणार म्हणून.
ते कोण तुझा बा देणार आहे होय?
आलाय मोठा जहागीरदार.
तुझं आधीचं कर्ज फेड पहिलं.
मला गोष्ट देणार ना?
हा.
आपल्या वाडीतला गणप्या ना, त्यांनी परवा झाडाला फाशी घेतली, तुला कळलं का रे?
आम्ही जगायचं का नाही ते सरकार? शेपूट हलवून हलवून म्हैस जमती पण पाठीवरचा कावळा उडत नाही, तसा atmhatya चा विचार आमची पाठ सोडित नाही. कोरड्या बळावानी कपाळ असणाऱ्या बायका, बिनबापाची लेकरं असल्यासारखी माळावर फिरणारी जनावर, हे सर गावाला नजर लागली म्हणून नाही झालं सरकार. गावाकडं कुणाचीच नजर गेली नाही म्हणून झालं. शिकलो नसतो तर किती सुखात राहिलो असतो. अन्यायाची जाणीवच झाली नसती. देवाचा कोप झाला असं समजून बसलो असतो आमदारा तुमच्या लाल दिव्याला हात जोडीत. गोचिडासारखे चिटकून बसले सातबाऱ्याला सावकार आणि बुजगावण्यासारखं उभं आहे सरकार. आभाळ वाहतंय सावध आईवर, दुष्काळाचं कुरूप ठणकत चाललंय आणि शेतकऱ्यांसाठी कोंडवाडे बांधायचं ठरवून सरकार शांत झोपी गेलंय, देश महासत्ता होण्याची स्वप्न बघण्यासाठी. खिचडीसाठी शाळेत जाणाऱ्या पोरानं चोरून आणलेले दोन घास खाताना त्याच्या बापाला अभिमान वाटावा पोराचा का स्वतःच्या जगण्याची लाज? अजून आमचं पाहू नका सरकार, शेताचा मसलवाटा झालेला आहे. ज्या दिवशी शेतमालाला भाव मिळत नाही म्हणून उभा पीक जाळतो आम्ही, त्या दिवशी तुमच्या नावानं सुतकच पाळतो आम्ही. आता तरी विचार करा, नाहीतर 1 किलो गव्हासाठी तुम्ही एक दिवस देश गहाण ठेवलेला असेल.
माझ्या जाण्यानं तुमची आबाळ काय कमी व्हायची नाही ती, पण तुमची साऱ्यांची दैना म्या माझ्या उघड्या डोळ्यानं पाहू नाही शकत. पावसाला जेव्हा बोलिवलं तेव्हा एक टिपूस देखील नाही गळाला, आणि जेव्हा बोलिवलं नाही तेव्हा मातूर उभ्या पिकाला आडवा करून गेला. म्या तरी काय करू माझे बाई, म्या मित्रा नाही गे, पण आपल्या मुलाबाळांची, माझ्या म्हाताऱ्याची, तुझी आणि आपल्या गोट्यातल्या लाडक्या जनावरांची भुकेनं झालेली फरफट मला बघवत नाही. माझ्या पावलाच्या आवाजानं माझी लाडकी जनावरं उभा राहून आबरायला लागायची. का तर आपल्या धन्यानं आज तरी हिरवा चारा आणला असेल म्हणून. पण मला रिकामा बघता आज ती मुकी जनावरं गपगुमान बसायची. अगं माझ्या मुख्या जनावरांना या अभागी शेतकऱ्याची अवस्था कळाली, पण या निर्दयी शासनाला काय बी नाही कळत. सगळं वज तुझ्या खांद्यावर टाकून जाताना लय वंगाळ वाटतंय. माझ्या पोराला सांग, साध्यातला साधा शिपाई हो, पण शेतकरी नग. कारण साध्या शिपायांनी जरी संप केला तरी त्याचा पगार हजारानं वाढतोय. ही सरकारी हलकट अधिकारी आज चलाकीनं टेबला घालून पैक मिळवते आणि आम्ही आमच्या कष्टाचं घामाचं पैको मागतोय तरी आम्हाला ते नाही मिळत. माझ्या म्हातारी म्हाताऱ्याला सांभाळ, रागीट आहे ती, पर लय माया लावतात. माझ्या जनावरांना रुसायला नको लावस, माझ्या जनावरांना कसायला ऐकू नकोस. लय झालं तर रानावनात सोडून दे, पण आपलं धन कसायाच्या हातात देऊ नको. आणि माझ्या लाडक्या पोरीला सांभाळ, तिला माझा एक गोड मुका दे. पोरीला लय काम लावू नको. माझे बये 7 जन्माचं फेर घेतलं होतं, पर अर्ध्यात सोडून जातोय. मला माफ कर. तुझा धन.
शेतकरी दादा संपला, बघ विठ्ठला, शेतकरी भाऊ संपला.
शेतकरी दादा संपला, कर्जाने माझा शेतकरी भाऊ संपला. बघा विठ्ठला, शेतकरी दादा संपला.